नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Swami24 या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आजवर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून अनेक प्रकारच्या स्वामी सेवा सांगितल्या आहेत. वेळोवेळी सण वार उत्सव जसजसे येतात तसतसं आपण विशिष्ट सणासाठी विशिष्ट दिवसासाठी अनेक सेवा सांगितल्या आहेत. अनेक प्रकारच्या विशिष्ट तुमच्या समस्या असतात, त्या प्रत्येक समस्येवर आपण विशिष्ट सेवा सांगितलेली आहे. अनेक लोक या सेवा करत आहेत, अनेकांना त्याचे परिणामही दिसत आहेत. पण अजूनही काही लोक असे आहेत की ज्यांचं म्हणणं आहे की आम्ही खूप साऱ्या स्वामींच्या वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा ह्या गेल्या अनेक दिवसांपासून करत आहोत, परंतु आम्हाला पाहिजे तसा प्रभाव दिसलेला नाही आहे, किंवा काही जण म्हणतात की आम्हाला काहीही प्रभाव दिसलेला नाही आहे किंवा काही आमच्या आयुष्यात फरक पडत नाही आहे, खूप दिवस खूप महिने झाले सेवा करतोय. तर बघा, या सगळ्यांचं उत्तर मी आज तुम्हाला सांगणार की तुमच्यासोबत जर असं होत असेल किंवा झालं असेल तर असं का होत आहे, का झालं, याचं कारण आज मी तुम्हाला सांगत आहे आणि त्याच्यावर उपाय देखील सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत आणि पूर्ण काळजीपूर्वक ऐकायचा आहे. बघा, काय असतं की स्वामी सेवा मार्गामध्ये तुम्ही अनेक प्रकारच्या सेवा, जसं तुम्ही माझा व्हिडिओ ऐकला तुम्ही त्या सेवेला लागले, किंवा इतर कोणाच्या थ्रू तुम्ही एखादी सेवा ऐकली तुम्ही त्या सेवेला लागले. कधी कधी तुम्हाला त्याचे रिझल्ट मिळतात, कधी कधी तुम्हाला त्याचे परिणाम मिळत नाही. आता या सगळ्यांचं मूळ कारण काय माहिती का? आपण अनेक सेवा करतो, परंतु स्वामी समर्थ सेवा मार्गामधील सगळ्या सेवेंची जी जननी आहे, सगळ्या सेवेची जी आई आहे, ती म्हणजे स्वामींची नित्यसेवा. आपण त्यालाच विसरतो किंवा आपण तिला बाजूला करून आपण इतर सगळ्या सेवा करत सुटतो. आणि जेव्हा तुम्ही स्वामींची नित्यसेवा सोडून इतर कुठलीही सेवा करतात, तर अनेकदा माऊलींनी ही गोष्ट सांगितलेली आहे, खूपदा मी देखील माझ्या व्हिडिओतून ही गोष्ट सांगितलेली आहे की जर का तुमच्या आयुष्यात स्वामींची नित्यसेवा नसेल तर तुम्ही केलेली कोणतीही सेवा ही पूर्णपणे फलित होत नाही. ज्या व्यक्तीची स्वामींची नित्यसेवा अखंड सुरू आहे, कंटिन्यू सुरू आहे, त्या व्यक्तीने हातात घेतलेली कोणतीही लहानातली लहान किंवा मोठ्यातली मोठी सेवा ही त्वरित फलदायी होते, फळाला प्राप्त होते. हे त्याच्या मागचं सूत्र आहे. अनेक लोक हे विसरतात. बरं, आता ही नित्यसेवा काय आहे? काहींना, खूप लोकांना अजूनही नित्यसेवा नित्यसेवा आपण ऐकतो, पण स्वामींची नित्यसेवा म्हणजे बऱ्याच लोकांना वाटतं की नित्य म्हणजे बाबा नेहमी स्वामींची सेवा करत राहायला पाहिजे, म्हणजे थोडक्यात आपल्याला जसं जमेल तसं स्वामींचं जी सेवा आपल्याला मिळाली, कोणी सांगितलं ती करत राहायचं म्हणजे स्वामींची नित्यसेवा. असं नाहीये. आज सगळ्यांचा गैरसमज दूर करायचा आहे मला. स्वामींची नित्यसेवा नेमकं कशाला म्हणतात? जे लोक स्वामी समर्थ सेवा मार्गात नवीन असतात त्या लोकांचा खूप गोंधळ होतो. स्वामी समर्थांची नित्यसेवा म्हणजे काय आहे तर समजून घ्या. बघा, तुम्हाला कुठल्याही दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्रावर जायचं, त्या ठिकाणी जे स्टॉल असेल त्या स्टॉलवर तुम्हाला हा एक ग्रंथ मिळतो. याचं नाव आहे श्री स्वामी चरित्र सारामृत. इथे दिसतंय तुम्हाला आणि वरती दिसतंय काय लिहिलेलं आहे वरती, श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित. हा ग्रंथ तुम्हाला स्वामी समर्थ केंद्रावरून घ्यायचा आहे.
या ग्रंथाची किंमत साधारण 30 ते 35 रुपये असते. सोबत तुम्हाला या पद्धतीची एक जापमाळ घ्यायची, तुळशीची माळा घ्यायची. या दोघं वस्तू तुम्हाला 50 ते 55 रुपयात दोघं वस्तू मिळतात. ह्या वस्तू आणायच्या आहेत. आता याच्यात आपल्याला नित्यसेवा म्हणजे नेमकं काय करायचं असतं, तर तुम्हाला दररोज बघा या ग्रंथामध्ये ना हा जो स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ आहे, हा स्वामींचं चरित्र वर्णन करणारा ग्रंथ आहे आणि याच्यामध्ये स्वामींचं चरित्र 21 अध्यायातनं वर्णन केलेलं आहे. म्हणजे याच्यात 1 ते 21 अध्याय आहेत. तर आपल्याला नित्यसेवा म्हणून काय करायचं असतं, दररोज दिवसातनं तुम्हाला जेव्हा जमेल, सकाळी, रात्री, संध्याकाळी, दुपारी, केव्हाही तुम्हाला जेव्हा जमेल, याला काहीच बंधन नाही. तुम्हाला जसा वेळ निघेल, घरी बसा, ऑफिसला बसा, कुठेही बसा, जिथे तुम्हाला जमेल. या ग्रंथातनं आपल्याला दररोज क्रमशः 3 अध्याय पठण करायचे असतात. खूप लोकांना क्रमशः म्हणजे काय हे समजत नाही, तेही सांगतो. क्रमशः म्हणजे याच्यात जर 21 अध्याय आहेत तर तुम्हाला आजपासून तुम्ही सेवा सुरू केली तर याचा 1 2 3 पहिले 3 अध्याय तुम्ही आज पठण करायचे आणि काय करायचं, ते पठण झाल्यानंतर अशी जापमाळ हातात घ्यायची आहे. पहिले 3 अध्याय तुम्ही वाचले आज, तर या जापमाळेमध्ये आपल्याला 11 माळ काय करायचं आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा एक एक मणी ओढून एक एक मणीला एक एक जाप घ्यायचा. याला 108 मणी असतात आणि 108 वेळा आपला जाप पूर्ण झाला, 108 मणी ओढून झाले की आपली एक माळ पूर्ण झाली. अशा तुम्हाला काय करायच्या आहेत, 11 माळी जाप हा पूर्ण करायचा आहे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा. बरं, आज 1 2 3 अध्याय झाले, 11 माळी झाले म्हणजे तुमची आजची नित्यसेवा झाली. उद्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचंय, याच्यात तुम्हाला पुढचे 3 अध्याय वाचायचे आहेत. म्हणजे 1 2 3 झाले होते, आता 4 5 6 हे उद्या वाचायचे. परत ते झाले की 11 माळा जाप करायचा, ते झाले की 6 नंतर पुढचे 3 अध्याय 7 8 9, अशा पद्धतीने 3-3 अध्याय दररोज वाचत जाणे, याला आपण क्रमशः 3 अध्याय वाचणं म्हणतो. ते 3 अध्याय क्रमशः रोज वाचायचे, रोज 11 माळा जाप करायचा, याला स्वामींची नित्यसेवा असं म्हणतात. ही नित्यसेवा किती दिवस करायची आहे, ही आयुष्यभर करायची असते, अखंड करायची असते. आणि ज्या व्यक्तीची ही सेवा सुरू आहे, ही सेवा सुरू असताना जर तुम्ही हातात जी काही सेवा घेणार आहेत दुसरी विशिष्ट गोष्टीसाठी, बघा ही सेवा तुमचे प्रारब्ध भोग जे असताना ती मंद करत असते आणि तुम्हाला प्रारब्ध भोगायची शक्ती देत असते. स्वामींचं पाठबळ या सेवेशिवाय मिळत नाही. ही सेवा जेव्हा तुम्ही करतायत, स्वामींचं पाठबळ, गुरुबळ तुम्हाला मिळतं. आणि त्यानंतर विशिष्ट समस्येसाठी जेव्हा आपण एखादी सेवा हातात घेतो तर ती समस्या स्वामींच्या बळामुळे निश्चित फलद्रूप होते. हिच्याशिवाय कसलीच काहीच तुम्हाला परिणाम आणि प्रभाव दिसणार नाही. ही सेवा आधी जीवनात रुजू करा, ही सेवा सुरू करा. 4-6 महिने ही सेवा चांगली रुजू केली, त्यानंतर तुम्हाला परिणाम तुमच्या सेवेंचे दिसायला लागतील, 100% दिसतात. ही गोष्ट सगळे सोडतात म्हणून कोणालाही परिणाम दिसत नाही, म्हणतात की काही होत नाही आमच्यात नाही, आम्हाला स्वामी पावत नाही किंवा आम्हाला काही अनुभव देत नाही, असं नसतं. ही सेवा करा. आता ह्या सेवेतही मेन गोष्ट आहे की जी आपण जापमाळ करतो, 3 अध्याय वाचून झाल्यानंतर जो जाप करतो, हा जापही करायचे नियम असतात, तेही सांगून देतो. जापमाळ कशी जपायची असते बघा, माळ जी आहे ती या बोटावर ठेवायची. आपला हा जो मधल्या बोटाचा शेजारचा म्हणजे करंगळी शेजारचा जो बोट आहे याच्यावरती माळ अशी धरायची असते, या पद्धतीने माळ धरायची.
याला मेरुमणी म्हणतात. हा जो पहिला मणी मेरुमणी, पहिलं तर याला धरून एक मंत्र जाप करायचा श्री स्वामी समर्थ. त्यानंतर या बोटावर आपली माळ अशी धरायची आहे आणि याच्यानंतर तुमचं जे मधलं बोट आहे आणि अंगठा आहे, तर या दोघं बोटांनी, मधल्या बोटाने आणि अंगठ्याने मणी असा आपल्याकडे ओढायचा, आपल्याकडे ओढायचा श्री स्वामी समर्थ. दुसरा मणी ओढायचा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. या पद्धतीने अंगठ्याने आणि मधल्या बोटाने एक एक मणी आपल्याकडे ओढायचा आणि मंत्र जाप करायचा आहे. कोणताही मंत्राचा जाप या पद्धतीने करायचा असतो. चुकीच्या बोटावर जाप केलं तर ते नामस्मरण सुद्धा फलद्रूप होत नाही. ही जी मी तुम्हाला सांगतो ही शास्त्रशुद्ध पद्धत आहे नामस्मरण किंवा माळ जाप करण्याची. बरं, आपल्याकडे ओढून झाले, आता तुम्ही हे मणी असे ओढत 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 तुम्ही एक एक मणी ओढत ओढत तुमची जी माळ आहे समजा ती पूर्ण झाली, तर मग काय मेरुमण्यापर्यंत परत आले तुम्ही, तर लगेच याला मेरुमणीला आपल्याकडे नाही ओढायचा. ही माळ कधीही मेरुमणी ओढून क्रॉस करून म्हणजे पलटून म्हणजे पार करून पुन्हा जाप करायचा नाही. ही इथे संपली तुमची एक माळ की बघा काय करायचं, ह्या बोटावर जिथे तुम्ही माळ धरलेली याच्यावर आपला अंगठा ठेवायचा आणि या पद्धतीने ही माळ अशी उलटून घ्यायची आणि परत त्याच बोटावर घ्यायची. मग या पद्धतीने पुन्हा एक एक मणी आपल्याकडे ओढायचा आहे. या पद्धतीने माळ पलटून घ्यायची. मेरुमणी कधीही ओलांडायचा नसतो, नाहीतर तुम्ही केलेला जाप पूर्ण वाया गेला, हे लक्षात घ्या. ठीक आहे, ही नित्यसेवा आजपासून रुजू करा. 4-6 महिने याला चांगली अखंड रुजू करा. त्यानंतर बघा तुम्हाला कुठल्या सेवेचा अनुभव येत नाही ते येऊन मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. काही शंका असतील तर कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओ आवडला आहे तर लाईक करा आणि नवीन आहात तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अशा प्रकारच्या खूप सुंदर आणि महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत असतो. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामी सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.